बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे. पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. पंचवीस ऑगस्टला होणारी परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी केली जाते. आयबीपीएस आणि एमपीएससीची परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे विद्यार्थी नाराज आहेत. आंदोलक विद्यार्थ्यांशी खासदार सुप्रिया सुळेंनी चर्चा केली आहे. आंदोलनामध्ये रोहित पवार सहभागी होणार असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. दोन परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे विद्यार्थ्यांचा गोंधळ उडालाय.
नाही त्याचाही लवकरात लवकर निकाल घ्या. आणि आज पाच वाजता तुमच्या बरोबर बसण्यासाठी रोहित पवार आज इथे मला फोन करून सांगितलंय की जोपर्यंत तुमच्या परीक्षेचा निकाल होत नाही, तुम्ही जितका वेळ इथे बसाल तितका वेळ रोहित तुमच्या बरोबर इथे बसणार आहे.
पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. पंचवीस ऑगस्टला होणारी परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी विद्यार्थी करतायत. आयबीपीएस आणि एमपीएससीची परीक्षा एकाच दिवशी आली आहे, त्यामुळे विद्यार्थी नाराज आहेत. आंदोलक विद्यार्थ्यांशी खासदार सुप्रिया सुळेंनी संवाद केलेला आहे, चर्चा केली आहे. आंदोलनामध्ये रोहित पवार सहभागी होणार असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. दोन परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे विद्यार्थ्यांचा गोंधळ झालाय. पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं सध्या आंदोलन सुरू आहे. विद्यार्थी रस्त्यावरती आलेले आहेत आणि दोन्ही परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे गोंधळ उडाल्यामुळे विद्यार्थी आक्रमक झालेत. पंचवीस ऑगस्टला परीक्षा होणार आहे, ती जी परीक्षा होणार आहे ती पुढे ढकलण्याची मागणी केली जाते. आयबीपीएस आणि एमपीएससीची परीक्षा एकाच दिवशी आली आहे, यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी आहे. खासदार सुप्रिया सुळे आंदोलकांच्या भेटीला गेलेल्या होत्या. विद्यार्थ्यांशी त्यांनी चर्चा केली आणि त्यावेळेस त्यांनी आमदार रोहित पवार आंदोलनामध्ये सहभागी होणार असल्याचं सांगितलंय. पुण्यात सध्या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. दोन परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे विद्यार्थ्यांचा गोंधळ उडालाय. दोन्ही परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे कोणत्या तरी एका परीक्षेला विद्यार्थ्यांना मुकावं लागणार आहे आणि त्यामुळेच विद्यार्थी आक्रमक झालेत. माझी सहकारी रेवती हिंगवे सध्या आपल्यासोबत आहेत. रेवती, आत्ताची काय परिस्थिती आहे? पुण्यामध्ये आंदोलन सुरू आहे, विद्यार्थी आक्रमक.
नक्कीच तृप्ती, आपण जसं बघू शकतो की विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत आणि काल रात्रीपासून हे आंदोलन चालू आहे. गेल्या काही तासांपासून हे आंदोलन असंच चालू आहे आणि जसं जसं आपण बघू शकतो की विद्यार्थ्यांची संख्या ही हजारोंनी होत चालली आहे हळूहळू आणि ही संख्या वाढायची देखील शक्यता आहे. आता नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अ, खासदार सुप्रिया सुळे इकडे येऊन गेले आणि विद्यार्थ्यांशी बोलून गेले. आता थोड्याच वेळात अ, आ, रोहित पवार देखील इकडे दाखल होणार आहेत आणि ते, ते देखील विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. त्यांनी त्यांच्या ट्विटमधनं देखील हे सांगितलेलं आहे की जर दोन तासात ह्याचा योग्य तो निकाल लागला नाही तर, अ, ते इकडे बेमुदत यांच्यासोबत आंदोलन देखील करणार, अ, करणार आहेत तृप्ती. आणि, अ, आपल्याला जसं, अ, माहीत आहे की जरी एम पी एस सीने काल रात्री दीड वाजता ट्विट केलं तरी पण, अ, तरी पण त्यांच्या मागण्या हे पूर्ण झालेल्या नाहीत, कारण त्यांच्या मागण्या अशा आहेत की, अ, जे जी परीक्षा आहे किंवा जे दोनशे अठ्ठावन्न जागा आहेत कृषीच्या, त्या, अ, त्या त्याच्या जाहिराती हे M P S C through, अ, त्याची परीक्षा ही M P S C through व्हायला पाहिजे, ना की वेगळी त्याची परीक्षा व्हायला पाहिजे. आणि I B P S आणि, अ, जी एम पी एस सीची परीक्षा आहे ती एकाच दिवशी आहे आणि त्याचे तारखा हे पुढे ढकलल्या गेल्या पाहिजे, कारण बरेचसे लोक हे I B P S म्हणजे जे बँकिंगची परीक्षा असते ती आणि एम पी एस सीची.
निश्चित रो-, रेवती, या संपूर्ण घडामोडींवरती लक्ष ठेवून राहा. थोड्याच वेळामध्ये रोहित पवार या ठिकाणी पोहोचतील, त्या संदर्भातले अपडेट्स तुझ्याकडून जाणून घ्यायचे आहेत. तुर्तास संपूर्ण माहितीसाठी धन्यवाद.